आजचा मेनू आहे पावभाजी. इथे मी पावभाजीसाठी गाजर, वटाणे, शिमला मिर्च, पत्तागोबी आणि 2 बटाटे आणि टमाटोसुद्धा आपल्याला यातूनच वाफून घ्यायचे. आणि यात एक भाजी ॲड करते ते म्हणजे बीट. बीटचे अगदी 4-5 तुकडे घेतले. या बीटमुळे काय होतं, तुमच्या पावभाजीला खूप सुंदर कलर येतो आणि स्वादिष्टसुद्धा होते. ज्यांना बीट नसन टाकायचं ते मिक्सरमधून थोडंसं बीटचा रस काढून तोही ॲड करू शकतात नंतर, त्यानेही सुंदर कलर येतो छान. म्हणजे तुम्हाला जो रेडीमेड कलर येतो तो टाकायची गरज नाही, हे नॅचरली आपल्याला लाल कलर मिळतो आणि हेल्दी. आता ह्या सर्व भाज्या मी कुकरमध्ये अगदी 2 शिट्ट्या होईपर्यंत वाफून घेईन. इथे कुकरमध्ये मी भाज्या टाकते. आपल्याला टोमॅटोसुद्धा भाज्यातच वाफून घ्यायचा आहे एक, आणि एक टोमॅटो आपण कांद्याच्या पेस्टसोबत घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचे. आणि थोडं पाणी. इथे आपल्या भाज्या या वाफून तयार झाल्या आहेत. आता बघा तुम्ही, मी जे बीट टाकले होतं त्याने किती सुंदर कलर आला. त्याला छान मॅश करून घ्यायच्या आहेत भाज्या.
ती कांदा आणि टमॅटोची पेस्ट आणि अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण गरम तेलामध्ये हे अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ. नंतर कांदा आणि टमॅटोची पेस्ट, नंतर हळद, लाल तिखट, लाल तिखटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त वाढवू शकता. इथे मी कमी घेतली. त्यानंतर पावभाजी मसाला आणि भाज्या ॲड करायच्या. नंतर हिरवे वाटाणे ॲड करायचे. थोडं पाणी टाकून पावभाजीला थोडंसं शिजू द्यायचं. इथे तव्यावर मी बटर घेतलं आहे. या बटरमध्ये आपल्याला थोडंसं पावभाजी आणि कोथिंबीर टाकायची. नंतर पाव यामध्ये चांगले शेकून घ्यायचे. तयार आहे आपली स्वादिष्ट पावभाजी. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलाय लाल.